भांडवल आणू कुठून, मी मनुष्यबळ कुठून आणू, मी प्रोडक्ट्स कुठून आणू, मी मॅन्युफॅक्चरिंग कसं करू, मी मार्केटिंग कसं करू? तुम्हाला जे प्रश्न पडलेत मित्रांनो, ते प्रश्न आज सुद्धा सुनील मित्तलला पडतात. आज सुद्धा सुनील मित्तलला जेव्हा आफ्रिकन कंपनी विकत घ्यायची आहे, त्याच्या सगळ्यात पहिला त्याच्या समोरचा प्रश्न आहे की how am I going to fund that acquisition. Ratan टाटाने ज्यावेळेला जॅगवार कंपनी घेतली, त्यांनी मगाशी उल्लेख केला, जॅगवार कंपनी घेतल्यानंतर जॅगवार कंपनी चालवायसाठी वर्किंग कॅपिटलसाठी त्यांच्याकडे फंड्स नव्हते आणि त्यांना फायनान्शियल जगलरी करावीच लागली, त्यांना ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे पैसे मागावेच लागले. आज सुद्धा इन्फोसिसला गेल्या 2 वर्षाच्या रिसेशन नंतर इतकं त्यांचं स्ट्रॉंग प्रोडक्ट असताना सुद्धा इन्फोसिसला मार्केटिंग वरती स्ट्रेस करावाच लागतो. They have to go back to the drawing board for finding out how will they achieve, how will they sustain a global market. ही परिस्थिती मित्रांनो, लहान उद्योजक असेल, मोठा असेल, मिड साईज असेल, कोणीही असेल, तुम्ही पेपरमध्ये वाचत असाल, Jet Airways is under financial crisis, Air India is under financial crisis. कोण फायनान्शियल क्रायसिस मध्ये नाहीये? हे प्रश्न मित्रांनो सगळ्यांना पडलेले आहेत. प्रश्न असा आहे की हे लोक त्या प्रश्नातून बाहेर कसे पडले? माझी रिक्वेस्ट तुम्हाला अशी आहे, उद्योजकांना माझी रिक्वेस्ट अशी असणार आहे, एक एक उद्योजकाची केस स्टडी घ्या तुम्ही. एक एक उद्योजक केस स्टडी म्हणून स्टडी करायला पाहिजे. आणि हे सगळं मटेरियल मित्रांनो इंटरनेटवरती आज अवेलेबल आहे.